तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी भावना घाणेकर यांची नियुक्ती करण्यात आली. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते आज उपाध्यक्षपदाचं पत्र भावना घाणेकर यांना देण्यात आलं. यावेळी माजी मंत्री जितेंद्र आव्हाड आणि रायगड जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. घाणेकर यांच्यावर याआधी महिला विभागीय अध्यक्षपदाची जबाबदारी होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ह्यांनी माझ्यावर जी काय जबाबदारी टाकली आहे, आमच्या नेत्या संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे, तसेच आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, तसेच कोकणचे आज त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी आहे असे आमचे डॅशिंग लीडर जितेंद्र आव्हाड साहेब, खऱ्या अर्थाने या सगळ्यांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी पूर्णपणे पूर्ण करण्याचं मी काम करेन. खऱ्या अर्थाने आपण बघाल, पक्ष स्थापनेपासून पक्षाच्या सोबत प्रामाणिकपणे काम करत राहिलो, काम करत आहोत आणि काम करत राहू. आपण बघाल, महिलांच्यासाठी माझ्यावर जी जी जबाबदारी टाकली, खरं तर विभागीय अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी होती. माझ्याकडे पालघर असेल, नवी मुंबई असेल, पनवेल असेल, माझ्याकडे भिवंडी असेल, त्या भागामध्ये मी जाऊन त्या महिलांचे प्रश्न सोडवण्याचं कायम काम केलं. नवी मुंबईमध्ये प्रामुख्याने माझ्यावर जेव्हा निरीक्षक म्हणून जबाबदारी होती ती सुद्धा पूर्णपणे पार पाडण्याची मी कायमच प्रयत्न केला. नवी मुंबईमध्ये असलेल्या महिलांचे प्रश्न असू दे किंवा पनवेल परिसरातील महिलांचे प्रश्न असू दे किंवा सामाजिक कोणतेही प्रश्न असू दे, मग तिथे अर्धी रात्र असेल तरी पोलीस स्टेशनला जाण्याची माझी तयारी असले. जेव्हा जेव्हा माझ्या कार्यकर्त्यांवर संकट आलं तेव्हा तेव्हा मी कायम धावून गेलो, नागरी प्रश्नांसाठी धावून गेलो. आज मला कुठेतरी वाटते की मी इतकं सगळं करत आलोय आणि म्हणून माझ्या पक्षाने कधीतरी माझी दखल घेतली आणि ही जबाबदारी सुद्धा मी मागितली नाही, पक्षाने माझ्यावरती दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आहे, इथे मागावं लागत नाही. जो जो काम करतो त्याला कायमच न्याय मिळतो किंवा त्याला त्याच्या कामाचा मोबदला असेल असंच म्हणावं लागेल, मोबदला मिळतो. पक्षाची जबाबदारी म्हणजे पक्षाने दिलेला टाकलेला विश्वास आहे. आज जो माझ्यावर विश्वास टाकला, मला खरं तर अपेक्षा नव्हती इतकं पद मोठं मला मिळेल. कसं आहे, पक्ष सत्तेत असो किंवा नसो, आपली जर काम करण्याची जर तयारी असेल ना तर पद कोणतंही असेल तर आपल्याला त्यातून काम करण्याची संधी ही कायमच मिळत असते. आणि आपण बघाल की महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षासारखं जबाबदारी माझ्यावर आली आहे आणि त्याला सुद्धा न्याय देण्याचा मी 100% प्रयत्न करीन. काम करत आलोय आणि काम करत राहू.